दुसरे हो.
हा.
ते तुटले कस काय? कुणाला दिलं अवजार तुला?
काय ट्रॅक्टर ड्रायव्हर काय टाइमपास करताय?
कुठं तुटलंय तवा?
बघन तेव्हा काही ना काही खटपट चालूच असती.
काही खटपट म्हणजे आता कामच ते आमचं म्हणल्यावर तेच करणार ना.
काय काम करता, काय काम धंद्याचं बघत जा. हे काय काम आहे का तुमचं?
अहो, हेच काम आहे आमचं ट्रॅक्टरवरती.
लोक उधारे देतात का?
लोकांचं काय देत्यात, आज नाही उद्या देऊन टाकीत्यात.
आणि मग तोपर्यंत काय करायचं माणसाने, कशावर जगायचं?
जगायचं काय त्याच्यात तवा, देत्यात आज ना आजचं उद्या होईन, बुडवत्यात थोडी तवा देत्यात.
आमचं बघा ऑफिस मध्ये कामाला जातोय, महिन्याच्या महिन्याला आहे त्या तारखेला पगार जमा होतो बँकेत. तुमच्यासारखं नाही कवर मागत फिरायचं लोकांना.
ये बघ, ट्रॅक्टर कुणाच्या वावरात जातो? शेतकऱ्याच्या वावरात जातो. शेतकरी हा राजा माणूस आहे, कळलं का? आज ना उद्या देईन पैसे, त्याच्यात काय एवढं?
पण आमचं बरोबर आहे ना, महिन्याच्या महिन्याला मागायची पण गरज पडत नाही, त्या तारखेलाच रक्कम जमा होती डायरेक्ट.
अरे आम्ही पैशाला कमी आणि माणसाला जास्त मानतो, कळलं का? माणसं आडी नाडीला येतात आमच्याकडे.
हा का? हा का? काय परवडतंय काय माहिती तुम्हाला.
बरं बरं बरं, नको सांगू. असा तुला काय जणू काय लाख रुपयेच महिना आहे तवा सांगायचं तोंडावर करून.
35,000 महिना आहे, 35,000.
<laughs> किती? 35,000 रुपये. अरे 35,000 रुपये आमच्या ट्रॅक्टरला डिझेलच लागते महिन्याला, कळलं का?
अरे मग विकून टाका की, काय परवडतंय तुम्हाला?
ए, सांग ना कायला सांग.
35,000चं डिझेल लागत म्हणजे त्याच्यातून इन्कम लाखभर रुपये असं म्हणतोय.
हा का?
इकून टाकाय लगे इकून टाक.
अरे पण तुम्ही काम धंदे करताना तर काही दिसत नाही, काय नाही, कसं काय एवढं?
अरे तू जागेवर असली पाहिजे ना.
हा. सकाळी 7ला गेले की संध्याकाळी 6लाच उगवती. दिवसभर आम्ही किती कष्ट करतो याचं काय तवा तुला.
अरे उन्हा धानात पार काळ पडलात बघा, दोघांचे चेहरे बघा किती काळे पडलेत.
अरे काळ्या आईची काळी लेकरं आम्ही. आता मला सांग, विठ्ठल काळा, कृष्ण काळा, आणि ते जाऊ दे, आणि तो बाप सुद्धा काळा आहे.
अय नीट हा, नीट.
हा लावी ती क्रीम आणि फिरमान टापी ती फाउंडेशन.
काय नाही काय नाही, मला असं उन्हात काम नाही करावं लागत. आमच्या इथं एसी आहे ऑफिस मध्ये, एसी मध्ये बसून काम करायचंय.
आम्ही नॅचरल गोले.
नॅचरल गोरे नाही, नॅचरल काळे आहे तुम्ही.
बरं असते काय असायचे ते.
आज इकडं कसं काय, काय कामावून काढून टाकलं का मग?
नाही काय, आज सुट्टी होती म्हणलं गावात फेरफटका मारावा, लय दिवस झाले फिरले नाही.
हा, तू आम्हाला यायला केलंय पण बाकीच्याला यायला नको करू, एवढं कर, कळलं का?
हा काय
नाही तर हानत्यान तुला लोक.
लय नका फटफट करू, हफ्ते भरताय ना वेळेवर, नाहीतर बँक नीन ट्रॅक्टर वडून.
<laughs> तुमच्यासारखं आहे का? कधीच ट्रॅक्टर नील झालाय आमचा.
तुमच्यासारखे का आम्ही एक हप्ता टाकला गाम फुटायला, भाऊ नील केलाय नील. अरे आम्ही काम धंदेच करतोय, आम्ही काय रिकाम टेकडे आहे का?
मी पण काम धंदेच करते की, मला जायला यायला प्रायव्हेट बस आहे, मला कुठे जायची पण गरज पडत नाही. घरापासून बस पिकअप करती, डायरेक्ट ऑफिस, ऑफिस पासून डायरेक्ट घर, आणि परत ऑफिसला जेवायला कोणता डब्बा न्यायची पण गरज नाही.
म्हणजे मध्ये थांबायचं म्हणलं तरी थांबू शकत नाही. कंपनी ते घर, घर ते कंपनी.
सांग.
तसं नाही, एवढी सोय आहे आमची कंपनीला.
तसं आम्ही आमचा मर्जीचा मालक आहे. ट्रॅक्टर पाहिजे तिथं उभा करू शकतो आम्ही.
बरं बरं ठीक आहे,
मनाला लागलं तर काम करायचं, नाही तर आराम.
बरं ते ठीक आहे.
मर्जीचा मालक.
आमच्या इथं ऑफिसला लंच, डिनर, ब्रेकफास्ट जे म्हणाल ते देतात खायला आणि इतकं भारी भारी असतं ना.
अरे ते काय सांगते त्याला चवनाच होत्या. अरे आमच्या इकडे झुणका भाकरच लय झाली, त्याला सगळा पुरून उडेन, कळलं का?
हा, असं मुठीने कांदा हा.
बुक्कीत कांदा फोडला की अगं बाबा बाबा.
पण काही म्हणा, माझं आयुष्य सगळ्यात चांगलं आहे. एसी मध्ये बसून काम करायचं, जे पाहिजे ते खायला प्यायला कसलीच कमी नाही मला.
लय कंपनीचं फुदागणं सांगती. किती मोठा बंगला बांधला तू?
बांधणारच आहे मग बंगला.
हप्ते काढून बांधणार असाल ना?
<laughs>
ए हसू नका, हफ्ता काढणं काय वाईट आहे. तुम्ही पण हफ्त्यावरच घेतला ना ट्रॅक्टर, मी पण हफ्त्यावरच बांधणार आहे बंगला.
हा.
आज कंपनीला गरज आहे तुमची, त्याच्यामुळे ठेवलंय.
हा, हा.
उद्या गरज नसली की काढून देत्यान.
आम्हाला समजा काम करायचा कंटाळा आला तर आम्ही बाजूला ट्रॅक्टर लावतो, झाडाखाली ताणून देतो. तुम्हाला जर कंटाळा आल्या, साहेब माझं दुखतंय मला सुट्टी द्या, सगळा काम करा काम करा.
सुट्टी भेटत नसन.
हा, चाललंय सांगायला आम्हाला.
शहाणपणा करू जास्त.
आमच्या मनाचा मालक आम्ही, कळलं का?
हा, मग आज काहीतरी कामटेकडे बसलेत.
रिकाम तिकडे काय
निघालोय ट्रॅक्टर घेऊन, आता ते फाळक लावित होतो.
हा का, करा मग काय कष्ट करा.
ये.
आमचं लाईफ चांगलं आहे बाबा, आम्ही रुबाबात जगतो, तुम्ही करा कष्ट तुमचे तुमचे.
पाहिला तुमचा रुबाब. चल आपलं तुषार, हिच्या नाद लागून नाही आपलं काय होणार.
चल घेतो ट्रॅक्टर.
हा चल बस. हा.
बर घे.